हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मग असा शर्ट चेंज केला, आता टी शर्ट घातलं आहे, शर्तीनं जायचं आपल्याला. तर आता मी निघालो आहे सावली मैदानात शर्तीनं जायला. आताच मग राहुलभाई पाटील यांची शर्यत जमलेली आहे. आता थोड्याच वेळात लागेल, तोपर्यंत मी पोचेन I think, किंवा शर्यत होऊन पण जाईल, कारण की मला हरेशला थांबायला लागेल. हरेश जेवण करतोय. चला पटापट हरेशला कॉल करतो आणि मग डायरेक्ट शर्तीमध्येच भेटू तुम्हाला. तर गाईज पोचलोय अड्ड्यामध्ये. सूरज बाबू, हरेश आणि मी, आणि मथुर आणि लक्षाची शरत लागले रणजित सर निंबालकर यांच्यासोबत. बघू आता झाली की नाही. आता तर पोचलोय जस्ट, झाली असेल तर मग बघू आपण, नसेल झाली तर तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा समोरच अड्डा आहे तिकडे, तर तुम्हाला दिसतं का ना माहीत ना. मस्त शेतातून चाललोय आम्ही, बांधा बांधा अशा ना सूरज. आणि कोणकोणती बैल आले ती सुद्धा आपण बघू, एक्सप्लोअर करायचा प्रयत्न तर करूच. सूरजनी एक बैल आणले सोबत सूरजचा, तो जाऊ दे आता. हे बघा समोरच बैल आहेत. गाईज बघू शकता मथुर आणि छोट्या लक्षाची शर्यत विन झाले. राहुलभाई पाटील आता चालत आपल्या बैलांजवळ म्हणजे नंदीजवळ.
काहीच राहुलदादा पाटील यांची जी शर्यत जिंकली ना, त्याची काही मला जास्त काही मुलाखत घ्यायलाच भेटली नाही आणि गर्दी एवढी होती ना का सर्व नुसतं एकमेकाला ढकलत होती. आता बांधा बांधा उतरून निघालोय परत अड्ड्यामध्ये.